मूळ बीड येथील असलेल्या डॉक्टर तरुणीने फलटण येथे कार्यरत असताना आत्महत्या केली होती. या प्रकरणात SIT स्थापन करावी यासाठी आता कवडगाव येथे पाण्याच्या टाकीवर चढून ग्रामस्थ तसेच तरुणीचे कुटुंबीय आंदोलन करतायत. गेल्या एक तासापासून हे आंदोलन सुरू असून जोपर्यंत SITची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार या आंदोलकांनी केलाय. तर दुसरीकडे कुटुंबियांनी या तरुणीच्या शवविच्छेदन अहवालाबाबत देखील संशय व्यक्त केला असून यासाठी तज्ज्ञांकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली.
हा.
खाली करा, हे खाली करा थोडं.
हा, काय म्हणणं आहे? हा.
ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत. वर पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा हो? ए, थांब थांब थांब, काय वेळे पण ए ए ए.
भैया त्याला हे करा.
जगदीशराव, त्यांना बोलत करा,
दोघ जण थांबा त्यापाशी.
ऐका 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 ऐका. हे एक एक लढणारी माणसं, उतरडणारी माणसं नाही आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे? 3 तारखेला आपण त्यांना 2 तारखेपर्यंतचा वेळ दिलाय. 2 तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही तर आपण 3 तारखेला फलटणला जायचंय आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं. आता या सगळेजण खाली या, काय आगाऊपणा करायचं नाही, या खाली.
भैया
चला चला खाली.
मोबाईल मोबाईल.
काय केल्याशिवाय खाली येऊ नका.
काका.
चला खाली या.
2 तारखेपर्यंत वेळ द्या म्हणून सांगितलंय ना, आता काय?
आपण इथं करण्यापेक्षा त्यांच्या
हा, चला न फलटणला.
आपण फलटणला जाणार, 3 तारखेला फलटणला जायचंय, आपण त्याची तयारी ठेवायची. आपण उसूल आहे, इलाका तुम्हारा धमका धमाका हमारा. आपण जायचं तर तिथे जाऊन काय जे बोलायचं ते बोलायचं, इथे नाही. आपल्या गावामध्ये आपल्याच माणसांना पुन्हा पुन्हा मानसिक त्रास देण्यात काय अर्थ आहे? ज्यांनी आपल्याला त्रास दिलाय.
झाला वडवणीमध्ये.
हा.
तुमचं मत अगदी योग्य आहे की यांच्याकडून
ए, गर्दी करू नका, ढकलू नका.
यार, कॅमेरा समोर कशा देता तुम्ही? मागे या ना, प्लीज प्लीज प्लीज, थोडं थोडं.
सारखं पोरं बारके.
आता तुम्ही एवढ्या वर गेल्यावर.